मित्रांनो, बीडचे आमदार संदिप क्षिरसागर हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेत आहेत आणि चर्चेत येण्यामागं जरी त्यांचं विधानसभेमध्ये बेधडक झालेलं भाषण असेल किंवा सरपंच संतोष देशमुख यांच्याबाबत त्यांनी घेतलेली बेधडक भूमिका असेल किंवा पहिल्यांदाच डायरेक्ट वाल्मिक कराड याचं नाव घेणं असेल, या सर्व गोष्टीमुळे आणि त्यांच्या बेधडक वक्तव्यामुळे संदिप क्षिरसागर हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेत आहेत. मित्रांनो, याच्याही अगोदर लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या वेळेस माननीय पंकजाताई मुंडे या शंभर टक्के बीडमधून निवडून येणार होत्या, कारण माननीय पंकजाताई मुंडे यांना मानणारा मोठा वर्ग बीडमध्ये आहे, त्यांचं हक्काचं मतदान या beed जिल्ह्यामध्ये आहे आणि असं असताना सुद्धा मित्रांनो पंकजाताई मुंडे यांचा जो पराभव झालेला आहे तो पराभव जरी जातीय ध्रुवीकरणामुळे झालेला असला तरी सुद्धा ती सर्व जिम्मेदारी त्यावेळी संदिप क्षिरसागर यांच्यावर होती, कारण संदिप क्षिरसागर हे शरद पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष आहेत. जिल्हाध्यक्ष आणि आमदार अशी दुहेरी जिम्मेदारी त्यांच्यावर होती आणि ती त्यांनी यशस्वीपणे पार पाडून दाखवली आणि लोकसभेमध्ये बजरंग सोनवणे बीडचे खासदार झाले. मित्रांनो, बजरंग सोनवणे यांच्या विजयानंतरच संदिप क्षिरसागर हे मोठ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये चर्चेला आले. आणि मित्रांनो, हे जे संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येचं प्रकरण झालं, खरं तर कोणताही माणूस जरी असेल जो संवेदनशील आहे, ज्याला हृदय आहे, ज्याला काळीज आहे, ज्याच्याकडे माणुसकी आहे, असा कोणताही माणूस व्यतीत होईल अशा क्रूर पद्धतीने संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली. आणि अशा वेळी एक माणूस म्हणून, एक आमदार म्हणून नव्हे, एक लोकप्रतिनिधी म्हणून नव्हे, तर एक माणूस म्हणून, एक जिव्हाळा म्हणून, एक मनामध्ये असणारी चीड म्हणून संदिप क्षिरसागर यांनी जी भूमिका घेतलेली आहे ती संपूर्ण महाराष्ट्राला पटलेली आहे. आता मित्रांनो, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये काही लोक याची राजकीय अंगाने सुद्धा चर्चा करत आहेत. यावर मी दोन तीन व्हिडिओ पाहिले, त्यामुळे मित्रांनो ती राजकीय चर्चा नेमकी काय की आत्ता विधानसभेच्या वेळी संदिप क्षिरसागर यांना पाडण्याची पूर्णपणे तयारी झाली होती आणि मित्रांनो संदिप क्षिरसागर यांचा पराभव करण्यासाठी dhananjay munde आणि पंकजाताई दोघेही कामाला लागले होते आणि दोघंही वेगळ्या पक्षामध्ये, विरोधी पक्षामध्ये असल्यामुळे त्यांनी संदिप क्षिरसागर यांचा पराभव करावा यामध्ये वावगं काही सुद्धा नाही, कारण राजकीय दृष्ट्या सुद्धा ते एकदम योग्य होतं, कारण त्यांचा उमेदवार हा संदिप क्षिरसागर यांचेच चुलत भाऊ योगेश क्षीरसागर होते. आणि मित्रांनो, आपल्या पक्षाच्या उमेदवाराला निवडून आणणं आणि आपल्या प्रतिस्पर्धी उमेदवाराला पाडणं ही एक साधी सिंपल राजकीय प्रोसेस आहे. असं जरी असलं तरी त्यामधून संदीप क्षीरसागर यांना त्यांच्या करिअरचा धोका दिसून आला. एकीकडे beed विधानसभेमध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात लोकसभेसारखं नाही परंतु थोड्याफार प्रमाणामध्ये जातीय ध्रुवीकरण दिसलं आणि अशा वेळी संदीप क्षीरसागर यांना पाडण्यासाठी मराठा उमेदवारांना अंधारातून बळ दिल्याची चर्चा मतदारसंघामध्ये आहे. परंतु तरीही संदीप क्षीरसागर एक आव्हानात्मक दृष्ट्या निवडून आले आणि अगदी सहा ते सात हजार मतांनी निवडून आले. आणि त्यामुळे मित्रांनो संदीप क्षीरसागर हे जातीय समीकरण जुळवून सुद्धा निवडून आले. यामध्ये मराठा समाज, मुस्लिम समाज आणि काही ओबीसी समाजाचाही यामध्ये सहभाग आहे. म्हणजे पंचवीस ते तीस टक्के ओबीसी समाज, नव्वद टक्के मुस्लिम समाज आणि पासष्ट ते सत्तर टक्के मराठा समाज हा संदीप क्षीरसागर यांच्या बाजूने राहिला. आणि या समीकरणामुळे संदीप क्षीरसागर यांना मुस्लिमांच्या मताचीही किंमत कळून आली, मराठा मताचीही किंमत कळून आली आणि ओबीसी मतांचीही किंमत कळून आली आणि बौद्ध समाजाच्या मताचीही किंमत कळून आली, कारण ते मतदान सुद्धा बऱ्यापैकी संदीप क्षीरसागर यांना भेटलेलं आहे. आणि अशामध्ये ही जी घटना घडलेली आहे या घटनेकडे संदीप क्षीरसागर वोटिंगच्या दृष्टिकोनातून पाहत नाहीत, लक्षात ठेवा, कारण मी त्यांच्या मतदारसंघात असल्यामुळे त्यांना अनेक दिवसापासून ऑब्झर्व करत आहे. जाती धर्माच्या पलीकडे विचार करणारा माणूस म्हणजे संदीप क्षीरसागर आहे. संदीप क्षीरसागर अत्यंत अल्प अल्प त्यांचं स्वतःच्या जातीचं मतदान मतदारसंघामध्ये एक टक्का सुद्धा नाही, तरी सुद्धा मित्रांनो तीन पिढ्यापासून त्यांचं वर्चस्व beed मतदारसंघामध्ये आहे. आणि खास करून त्यांनी जो पुरोगामी वारसा चालवलेला आहे आणि संदीप क्षीरसागर हे त्याचं ज्वलंत उदाहरण आहे. त्यामुळे मित्रांनो संदीप क्षीरसागर राजकीय दृष्टिकोनातून याकडे पाहत नाहीत, तर त्यांना याची जाणीव आहे, त्यांना अन्यायाविरुद्ध चीड आहे. ही जी घटना घडलेली आहे ती संदीप क्षीरसागर यांच्या मतदारसंघामध्ये सुद्धा नाही, ती केज मतदारसंघामध्ये आहे. आणि असं असताना सुद्धा त्यांनी हा मुद्दा लावून धरलेला आहे. मित्रांनो येथे लक्षात ठेवा, कारण वेगवेगळे न्यूज चॅनल्स राजकीय अंगाने याचं विश्लेषण करत आहेत. संदीप क्षीरसागर हे वोटिंगच्या दृष्टिकोनातून धनंजय मुंडे किंवा पंकजाताई मुंडे यांच्या मागं लागलेत का, तर तसं अजिबात नाही. खास करून पंकजाताई मुंडे यांचा तर या प्रकरणाशी कसलाही संबंध नाही, त्यामुळे येथे पंकजाताई अजिबात चर्चेमध्ये नाहीत. आणि धनंजय मुंडे यांचा विषय का चर्चेमध्ये आहे लक्षात ठेवा, कारण वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेंचे राईट हँड आहेत आणि हे स्वतः आदरणीय पंकजाताई मुंडे यांनी म्हटलेलं आहे की वाल्मिक कराड याच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही. आणि अशा वेळी धनंजय मुंडेंसारख्या मोठ्या नेत्याचा यामध्ये हात असण्याचा कसलाही संबंध नाही.
परंतु त्यांचा एक अत्यंत जवळचा कार्यकर्ता यामध्ये असणं आणि अशा वेळी धनंजय मुंडे यांनी पब्लिक समोर येऊन जाहीरपणे भूमिका घ्यायला हवी होती. त्यांचा जरी कार्यकर्ता असला तरी त्याच्या विरोधामध्ये ती भूमिका न घेतल्यामुळे जिल्ह्यामध्ये असं वातावरण तयार झालेलं आहे की धनंजय मुंडे कुठंतरी वाल्मिक कराड किंवा या टीमला वाचवत आहेत का, ही लोकभावना निर्माण झालेली आहे. आणि धनंजय मुंडे यांच्या गप्प बसण्यामुळे ही लोकभावना तीव्र होत आहे. आणि मित्रांनो, याच अनुषंगाने आज संपूर्ण beed जिल्ह्यातील जनता ही दहशतीमध्ये आहे. कारण मित्रांनो, लोकांना वाटतं की राजकीय लोक आपल्या विरोधात आहेत का, पोलीस प्रशासन आपल्या विरोधात आहे का, आणि अशा वेळी जर आपली बाजू कोणीही जर लावून धरणार नसेल, आपल्या बाजूने जर कोणी उभा राहणार नसेल, कारण आज संतोष देशमुख यांच्यावर वेळ आली, उद्या अजून कोणावर येईल. आणि येथे जातीचा संबंध नाही, मी कालही सांगितलेलं आहे, कारण ही वेळ beed जिल्ह्यामध्ये कोणत्याही जातीच्या लोकावर येत आहे. आणि अशा वेळी संदीप क्षीरसागर हे बीडच्या जनतेच्या बाजूने उभा राहत आहेत. एकीकडे सुरेश धस उभा राहत आहे, परंतु त्याचं कारण वेगळं आहे, ते उद्या तुम्हाला नक्की सांगेल. आणि या दहशतीमुळेच, या दहशतीमधून मुक्त होण्यासाठी कोणती पावलं उचलली पाहिजेत, कोणतं आंदोलन केलं पाहिजे, काय भूमिका घेतली पाहिजे, याचा निर्णय आजच्या बीडमध्ये होणाऱ्या बैठकीमध्ये घेतला जात आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.